श्री स्वामी समर्थ. परमेश्वरी कृपेने आपल्याला माणसाचा जन्म लाभलेला आहे. त्यामुळे आपल्याला आपले भावविश्व प्रकट करता येते. हे आपले प्रेमभारले भावविश्व मग आपण स्वामी समर्थांशी निगडीत करायला नको का? भोवतीच्या मर्त्य नातेसंबंधांमध्ये, मित्रांमध्ये हे भावविश्व जरूर प्रकट करा, परंतु मनात एक खूणगाठ असू दे की हे माणसाशी निगडीत असलेले प्रेमभरले संबंध अत्यंत तात्कालीन आहेत. कारण माणूस मर्त्य आहे. मुख्य म्हणजे प्रत्येक माणूस हा स्वार्थाशी निगडीत संबंध राखतो. म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करते की तुम्ही फक्त स्वामी समर्थांवर प्रेम करा, त्यांच्या स्मरणात राहा, फक्त स्वामींचीच पूजा करा, त्यांच्याच नामाच्या नादात राहा, त्यांचीच उत्कट भक्ती करा. मी तुम्हाला आज एक वचन सांगते, ते लक्षात ठेवा की स्वामी हेची स्नान, स्वामी हेची ध्यान, स्वामी घडे यज्ञ कोटी देखा. स्वामींचे अखंड नाम हे आपल्याला स्नान घडवते. आपल्या मनात त्यांचेच ध्यानस्वरूप रेंगाळत राहते. ही अवस्था एकदा का आपण प्रत्यक्ष अनुभवली की कोटी कोटी यज्ञांचे पुण्य प्राप्त होते. फक्त आपल्या अंतःकरणात त्यासाठी स्वामींचा अखंड जप हवा. एक लक्षात घ्या, स्वामींची प्राप्ती आपल्याला सहजपणे प्रेरणा देऊन जाते की ह्या विश्वात स्वामी सहवासा इतके सुंदर आणि आश्वासक दुसरे काहीही नाही. त्यासाठी स्वामींचे नाम मात्र आपल्या मुखात हवे. त्यासाठी प्रपंचाची आणि प्रापंचिक संदर्भाची आसक्ती कमी होणे आवश्यक आहे. प्रपंचात राहून तुपातल्या चमच्यासारखे अलिप्त राहायचे तसे खूप कठीण आहे ह्याची मला जाणीव आहे, परंतु हे अलिप्त राहणे अशक्य नाही एवढेच मला सांगायचे आहे. आपल्याभोवती सर्वांशी गोडीगुलाबीने संबंध ठेवावेत, त्यांच्याशी मधुर शब्दात बोलावे, सर्वांची सर्व कामे करावीत, प्रत्येकाला सुख लाभेल ह्याची काळजी घ्यावी, सर्व काही करावे, फक्त कुणाशीही मर्त्य संबंध वाढवू नयेत. आपले प्राणविश्व ह्या प्रापंचिक संदर्भात फुलवू नये, ते स्वामीनामातच फुलवावे. अंतर्यामी एकच खूण घट्ट धरावी की आपले मोक्ष कल्याण प्रापंचिक प्रेमळ माणसे करणार नाहीत, तर स्वामीच करणार आहेत. म्हणून त्यांच्याच स्मरणात सदैव राहावे.